नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंधरा जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. मकर संक्रांत हा हिंदूच्या महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे मकर संक्रांत ही साजरी केली जाते. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. या सणात दानधर्म, व्रत आणि उपासना यांना फारच महत्त्व दिलं जातं. तसंच संक्रांतीच्या दिवशी तिळाला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. या व्यतिरिक्त मकर संक्रांतीला काही गोष्टी अशा असतात त्या आपल्याला करायच्या असतात. तर बघा, या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे आपली गरिबी ही तात्काळ नष्ट होईल आणि फक्त तीन दिवसात आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला मातेचा दर्जा दिला जातो आणि म्हणूनच विशेष तिथीला गायीची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. फक्त मानव जातच गायीची पूजा करत नाही, तर देवदेवता सुद्धा गायीची पूजा करत असतात आणि या गायीला देवतांपेक्षाही वरचं स्थान जे आहे तर ते दिलं जातं. जर आपण गोसेवा केली म्हणजे गायीची पूजा जर केली तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी आणि गरिबी ही तात्काळ नष्ट होते आणि मनातील प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होते. अशा या गायीचा जन्म समुद्र मंथनातून झाला होता आणि गाय ही विश्वाची माता देखील मानली जाते. सोबतच बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व देवदेवता हे जागृत असतात आणि गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात. अशा वेळी जर आपण गायीची या दिवशी सेवा केली तर नक्कीच तेहतीस कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे. जर आपण गायीची सेवा जर केली तर गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने स्वर्ग प्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, अर्थात उद्या तीळ संक्रांत आहे म्हणून उद्या सकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये गोडधोड नैवेद्य हा बनवला जाणार आहे.
तर बघा, आपण उद्या जी पण पोळी किंवा भाकरी बनवणार आहे तर पहिली भाकरी म्हणजे पहिली चपाती आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे. या पहिल्या चपातीवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत, एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोड्याशी भिजलेली चण्याची डाळ या आपल्या चपातीवरती ठेवायची आहे आणि ही चपाती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घालण्याच्या अगोदर सर्वप्रथम ताटामध्ये ही चपाती घ्या, एक तांब्याचा कलश भरून घ्या आणि हा नैवेद्य सर्वप्रथम आपल्या घरातल्या देवघराच्या समोर ठेवा. यानंतर देवघरामध्ये असणाऱ्या देवतांना प्रा-, प्रार्थना करा, आपल्या गुरूंना प्रार्थना करा आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी. यानंतर हळद कुंकू घेऊन हा नैवेद्य उचलून गायीपाशी जायचं, गायीच्या पायांवरती पाणी ओतायचं, गाईला हळद कुंकू लावायचं आणि हा नैवेद्य खाऊ घालायचा. यानंतर गाईला प्रदक्षिणा मारायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा, अकरा प्रदक्षिणा मारायच्या. यानंतर गाईच्या खांदा जो असतो, म्हणजे अशी उंच जी जागा असते गाईच्या अंगावरती, त्याला खांदा असं म्हणतं, तर त्यावरून हात फिरवायचा आणि आपली इच्छा व्यक्त करायची. जी पण आपली अडचण असेल, जी आपल्या मनात इच्छा असेल, काही दुःख असेल, दारिद्र्य असेल, तर हे दूर करण्यासाठी आपल्याला मनोमन प्रार्थना करायची. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता आणि प्रार्थना करता त्याचवेळी तेहतीस कोटी देवतांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होत असते आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होत असतात. जर आपल्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचण येत असेल, घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, सोबतच लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर आपल्याला प्रत्येक गुरुवारी गाईला तीन केळी खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात. सोबतच आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत नसेल, व्यक्ती चिडचिडा करत असेल, कुंडलीमध्ये शनिदोष आहे, राहू आहे, केतू आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी एक चपाती बनवायची, चपातीवरती काळे तीळ टाकायचे आणि ही चपाती आपल्याला प्रत्येक शनिवारी गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील सर्व दोष हे दूर होतात आणि त्या व्यक्तीची भरभरून प्रगतीसुद्धा होत असते. जर आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह मजबूत नसेल, मंगळ ग्रह स्थिर नसेल, तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला गाईला गूळ चपाती खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह हा स्थिर होतो आणि आपल्या सर्व अडचणी या दूर होतात. तर पहा, हे सांगितलेले छोटे छोटे उपाय जे आहेत वारांनुसार आपल्या अडचणींनुसार आपल्याला करायचे आहे. परंतु उद्या मकर संक्रांत आहे, आपल्याला गायीची सेवा आवर्जून करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला जी वस्तू मी तुम्हाला सांगितली ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. मग तुमची गाय घरी असेल तर तिची छान सेवा करा आणि छान पद्धतीने पूजा करा. जर तुमच्या घरी गाय नसेल, आपल्या घरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर असा हा नैवेद्य बनवून तिथे ठेवा गायीसमोर. काही वेळाने उचलून घेऊन बाल्कनीमध्ये नेऊन ठेवा, तिथे येणारे पक्षी वगैरे हा नैवेद्य खाऊन जातील.
जर तुम्हाला गोशाळेमध्ये जाणं शक्य झालं तर गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. कोणताही नैवेद्य तुम्हाला दाखवणं शक्य झालं नाही किंवा बनवणं शक्य झालं नाही तर हिरवा चारा तरी गाईला खाऊ घाला. या दिवशी तुम्ही गाईला एखादी वस्तू आवर्जून खाऊ घाला आणि तुमची मनोकामना नक्कीच व्यक्त करा, ती तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.